करवाढ रद्दसाठी दलित महासंघ मोहिते गटाचा गाढव मोर्चा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनानं केलेली सर्व प्रकारची करवाढ तात्काळ रद्द करून खाजगी कंपनीला देण्यात आलेला करवसुली ठेकासुद्धा रद्द करावा, या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं आज सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेवर गाढव मोर्चा काढला. यावेळी उपायुक्त साबळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की महानगरपालिकेनं करवसुली ठेका अमरावतीच्या खाजगी कंपनीला दिला आहे. कंपनीचे लोक अतिशय चुकीच्या गुंडगिरी पद्धतीनं दांडगावशाही करून करवसुली करत आहेत. तसेच वास्तविक घर व जागा बांधकाम याची कोणतीही मोजणी न करता मनमानी पद्धतीनं करवसुली घेतली जाते आहे. कर भरल्यास पाणी कनेक्शन कापलं जात आहे. शिक्षण, दिवा बत्ती, गटारी, स्वच्छता अशा अनेक समस्या असताना त्याकडे नगरपालिका प्रशासनाचं लक्ष नाही. नागरिकांना मूलभूत सेवा सुविधा न देता कर वसुली म्हणजे अन्याय आहे. तेव्हा तात्काळ वाढीव करवाढ थांबवावे, अन्यथा भविष्यात संबंधित विभागाच्या अधिकारी यांना रस्त्यावर उघडे करून धिंड काढू, असा इशारा दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी निवेदनात उपायुक्त साबळे यांना दिलाय. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते, राज्य अध्यक्ष टिपूभाई पटवेकर, राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, राज्य उपाध्यक्ष सनाउल्ला बावचकर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश अण्णा चौगुले, पश्चिम महाराष्ट्र पश्चिम दत्ताभाऊ जगधणे, चित्रपट राज्य अध्यक्ष महावीर चंदन शिवे, राज्य निरीक्षक विजय, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हाध्यक्ष अक्षय चौगुले, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, रोहित मैशाळे, राम मोरे, सोन्या वारे, बंडा मोरे उपस्थित होते.
महानगरपालिकेला स्थापन होऊन आज जवळजवळ 25 ते 26 वर्षे पूर्ण होत आहे. या 26 वर्षात या महापालिकेनं जी सहा गल्ल्याची सांगली सोडली, तर त्या सहा गल्ल्याच्या सांगलीनंतरनं जी पुढला आराखडा तयार झाला, या आराखड्याला जे नगर रचनेचे भ्रष्टाचार अधिकारी बसले होते त्यांनी कोणत्याही पद्धतीची बंधनं लावली गेली नाही. तोंडं बघून त्या ठिकाणाला बांधकामाला परवाने सुद्धा दिले गेले नाहीत. बांधल्यावर त्यांना कर लादला गेला. त्या माणसानं रस्त्यात किती घर बांधले किंवा त्याचं बांधकाम किती जागेत आहे, अनेक जणांनी अनेक जागांच्या जागा अडपल्या. मागासवर्गीय वस्तीत बघायला गेलं तर मागासवर्गीय वस्तीतला आराखडा कोणत्याही पद्धतीचा आराखडा तयार झाला नाही, कोणत्याही सुविधा त्या ठिकाणाला दिला जात नाही. त्यांच्या जवळजवळ 14 प्रकारचे कर आमच्या कागदावर त्यांनी दिलेले आहेत. शिक्षण कर, वृक्ष कर, रस्ता कर, प्रदिव्य कर, बगीचा कर, फायर ब्रिगेडचा कर, असे असून सुद्धा मागासवर्गीय वस्तीत या 14 पैकी एक सुद्धा सुविधा दिल्या गेल्या नाहीत. अशा आमच्या अनेक मागासवर्गीय वस्ती आहेत, त्या ठिकाणी आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केलेला, पण त्या ठिकाणी आता आजपर्यंत ही लोक शासकीय शासन आपल्याला स्वच्छतागृह व प्रसाधनगृह पुरवत नाही म्हणून आज त्यांनी स्वतःच्या पैशाने थोड्याशा राहिलेल्या जागेत संडास बाथरूम बांधले गेलं. पण यांनी अमरावतीची जी काय संस्था आणली, प्रायव्हेट संस्था, आणि त्याच्यामार्फत सर्वे करण्यात आला. त्या संडास बाथरूमचा आणि रस्त्याला बांधलेलं एखादं कंपाऊंड दगड ठेवलेलं ते आखून सुद्धा त्यांनी कर लादण्याचा या ठिकाणाला प्रकार केलेला आहे. आमच्या आज आयुक्त साहेबांना म्हणणं आहे की साहेब, महापालिका प्रशासन अजिबात कायद्याप्रमाणे वागत नाही, जीआरप्रमाणे वागत नाही. त्यांनी तात्काळ चाललेला अन्याय थांबवावा आहे, नेहमीप्रमाणे कर घेण्यात यावा, तसेच ज्या काही सुविधा आहेत त्या पण देण्यात याव्यात. आम्ही आयुक्त साहेब तुमचं लय नाव ऐकलंय, तुमचं लय काम पण ऐकलंय, तुमचं काम पण आम्ही बघितलंय महाराष्ट्रातलं. साबळे साहेब, तुमच्यासारखी व्यक्ती असताना जर असा अन्याय या ठिकाणाला होत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांना उघडं करून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. मी असा दलित महासंघातर्फे गाढवी कारभार चाललेल्या गाढवी कारभाराचा निषेध करण्यासाठी सोबत गाढवा आम्ही आणली होती.
आज काय केलं तुम्ही?
तसेच या सांगलीच्या महापालिकेला अत्यंत वाईट पद्धतीनं तिथल्या नागरिकांना प्रशासनानं लुबाडलेलं आहे. ते थांबवावं म्हणून याचा आम्ही आज या ठिकाणाला निषेध केलेला आहे गाढवा.